नमस्कार, मी सारिका आणि CHOTI SI ASHA या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चेहऱ्यावर एक स्माईल माझ्यासाठी, एक बाबांसाठी, एक स्वतःसाठी आणि एक युनिव्हर्ससाठी देऊन व्हिडिओ बघायला सुरुवात करा. चेहऱ्यावरची स्माईल व्हिडिओ बघतानाच नाही तर दिवसभर नाही गेली पाहिजे याचा प्रयत्न करा. म्हणजे चांगल्या एनर्जी आपल्याकडे आकर्षित होतात. युनिव्हर्समध्ये आपण आनंद सोडला तर आनंदच आकर्षित होतो. दुःखाच्या ह्याच्यात राहत राहिलो तर दुःखच आकर्षित होतं. चला, खूप जणींचे प्रश्न हे होते की ताई या वर्षीच्या फोनला काय वॉलपेपर लावायचा, बरोबर आहे न, राशीप्रमाणे काय वॉलपेपर लावायचा. तर जवळजवळ 16 तास सुद्धा आपण ह्याच्या सानिध्यात असतो आणि किती झोपतो. तर फोन हा आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा घटक झालेला आहे की जास्तीत जास्त वेळा त्यालाच आपण ओपन करतो आणि त्यालाच बघत असतो. त्याच्यामुळं फोनला कोणता वॉलपेपर लावावा हे अतिशय महत्त्वाचं झालेलं आहे. पण राशीप्रमाणे मी तुम्हाला वॉलपेपर नाही सांगणार, तर मी सांगणार आहे तुम्हाला जे प्रॉब्लेम आहेत त्याच्याप्रमाणे काय लावायचं आपण, कोणता वॉलपेपर लावायचा आपण हे सांगणार आहे. कारण राशीचं तर ब्रेसलेट आपण घालतो, राशीचे उपाय करतो, पण त्यापेक्षा सुद्धा तुम्हाला आत्ता काय प्रॉब्लेम आहे याच्यावर बघूया. <coughs> त्याचप्रमाणे राशी ब्रेसलेट नक्की घ्या, कारण माझ्या 12 महिन्याची तपश्चर्या आहे ती राशी ब्रेसलेट, त्यामुळं तुम्हाला त्याचा 100% फायदा होणार म्हणजे होणार याची गॅरंटी मी तुम्हाला देते. कालच मी तुम्हाला म्हटलं होतं गॅरंटी असते ती फक्त मृत्यूची असती, पण नाही, माझ्या ब्रेसलेटची मला गॅरंटी आहे. कारण अभ्यास तो एक एक क्रिस्टल तुम्ही सुद्धा कधी पाहिला नसेल, त्याच्यातला काही काही राशींना असे क्रिस्टल आलेले आहेत की तुम्ही सुद्धा पाहिले नसतील ते क्रिस्टल एवढे. त्यामुळं राशी ब्रेसलेटचं बुकिंग फास्ट करा, नाहीतर एकदा स्टॉक संपला की मला तो पुन्हा तयार नाही करता येणार. कारण मी राशी ब्रेसलेट, मी स्वतः राशी ब्रेसलेट एक म्हणजे 31 जानेवारी नंतर कधीही सेल करत नाही, कारण माझा त्या गोष्टीवर विश्वास नाही की वर्षभर कधीही ब्रेसलेट घ्यायचं आणि कधी घालायचं नाही. त्याला शास्त्र आहे, त्याला रेकी आहे 12 महिन्यांची. मग त्या 12 महिन्यातले 6 महिने तुमचे वाईटात निघून गेल्यावर 6 महिने तुम्हाला कुठे एनर्जी मिळणार आहे. त्यामुळं जानेवारी महिना फुल 31 तारखेपर्यंत तुम्ही ब्रेसलेट कधीही घेऊ शकता, घालू शकता, पण त्याच्यानंतर नाही. हा माझा तरी रूल आहे. चला बघूया, त्यामुळं फास्ट बुकिंग करा. रात्री सारिका लाईफस्टाईलचा व्हिडिओ कोणी पाहिला नसेल तर तो जरूर बघा. चला बघूया, ज्यांना ब्युटी प्रोडक्ट्स हवे आहेत त्यांनी जरूर तो व्हिडिओ बघा. सुरुवात करूया आपण. फोनला कोणता वॉलपेपर लावला म्हणजे तो आपल्याला लकी ठरू शकतो किंवा आपल्या दुःखांवर मात करू शकतो, कुठे अडकलेल्या कामांवर आपल्याला हे मिळतं. तर सगळ्यात पहिल्यांदा घेऊया आपण प्रेम. ज्यांच्या रिलेशनशिपमध्ये प्रॉब्लेम आहेत, पती पत्नी असतील, अजून कोणी असेल, कोणत्याही रिलेशनशिपमध्ये प्रॉब्लेम आहे त्या लोकांनी कोणता वॉलपेपर लावावा हे सगळ्यात पहिल्यांदा आपण बघूया. तर गुलाबाचे फुललेले सुंदर वॉलपेपर गुलाबी असू दे, पिवळा असू दे, रंगीबेरंगी असू दे, म्हणजे प्रेमाचे जे तीन रंग आहेत, लाल, गुलाबी, पिवळा, हे तिन्ही रंगाचे गुलाबाचे छान छान फ्लॉवर आपण आपल्या वॉलपेपरवर लावू शकतो. त्यामुळं त्याचप्रमाणे लव बर्ड्स किंवा क्रिस्टलचे जे बर्ड्स असतात त्याचं पण तुम्ही गुगलवर घेऊ शकता आणि त्याचा स्क्रीनशॉटसुद्धा तुम्ही लावू शकता. अतिशय प्रेमासाठी जर तुमचा वापर दिवसभरातला 2 तास तुमच्या प्रेमासाठी होत असेल किंवा पतीपत्नीमध्ये पटत नसेल, काही असेल, दोघांनीही पतीपत्नींनी हा जर लावला, हे पतीपत्नी असं नाही, आई मुलगी असू दे, कुणी असू दे, सगळ्या रिलेशनशिपला तुम्ही हा वॉलपेपर लावू शकता. तर जरूर लावा म्हणजे आणि फायदा बघा. त्याचप्रमाणे एक एंजल नंबर त्याच्या खाली लिहून ठेवा, त्या वॉलपेपरच्या खाली एक एंजल नंबर लिहून ठेवा, तो म्हणजे 721924. ज्या ज्यावेळी फोन बघाल त्या त्यावेळी तो तुम्हाला दिसला पाहिजे की 721924 हा नंबर आपोआपच बोलला जातो आणि त्याचे जे आहे प्रेमासाठी जे काही तुम्हाला गरज आहे ते युनिव्हर्सकडे आकर्षित होतं आणि तेच तुम्हाला मिळतं. दुसरा बघूया आपण, ज्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा आहेत, ज्या विद्यार्थ्यांना नेटच्या परीक्षा द्यायच्या आहेत, ज्यांना काय अजून परीक्षा या हेतूसाठी, बुद्धी या हेतूसाठी, एकतर सरस्वती माता आणि गणपती बाप्पा या दोघांचा फोटो त्यांच्या ह्याला असणं अतिशय गरजेचं आहे. जर तुम्हाला हे दोन नसेल तर आपल्या सरस्वती क्रिस्टलचा जर तुम्ही फोटो काढून तो सुद्धा तुम्ही वॉलपेपरला ठेवू शकता. तुम्हाला परीक्षेमध्ये जास्तीत जास्त मार्क्स किंवा तुमच्या अभ्यासामध्ये एकाग्रता वाढल्याशिवाय राहणार नाही. हे तुम्ही नक्की काम करा. त्याचबरोबर तुम्ही त्याच्यामध्ये लिहू शकता नंबर 1924, हा नंबर तुम्ही लिहू शकता. 1924 म्हणजे तुमची स्थिरता वाढेल. जर तुमची चंचलता असेल किंवा निगेटिव्ह विचार काही असतील तर हे सुद्धा निघून जातील. तर विद्यार्थी लोकांसाठी हा वॉलपेपर आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा पैसा. आयुष्यामध्ये पैसा नाही तर काही नाही आहे, सगळं सगळं झिरो आहे, पैसा नाही आहे तर. फोन डिस्टर्ब करायला लोक नाही सुधारले, काय करणार. सगळ्यात महत्त्वाचा आहे तो पैसा. आणि पैशासाठी कोणता वॉलपेपर असावा हे सगळ्यांना माहीत पण आहे, तरीही परत एकदा सांगते की पैशासाठी कोणता वॉलपेपर असावा. जीवनामध्ये पैसा हा खरोखर महत्त्वाचा आहे की तुम्ही कितीही प्रेम केलं, तुम्ही एकमेकांवर जर प्रेम करत असाल तर बिना पैशाचं तुमचं पोट भरणार आहे का? घरात बसून कुणाचं पोट भरणार आहे का? नाही. का तुम्ही सांगू शकणार आहे उद्या डाळ तांदूळ आणायला गेल्यावर की आमचं प्रेम आहे, आम्हाला फुकट द्या? नाही. त्यामुळं जगात सगळ्यात महत्त्वाचा आहे पैसा आणि पैशामुळं मग त्या रिलेशनशिप असू दे, आपली मुलं बाळं असू दे, कुणीही असू दे, ते खुश राहतं. का तर पैसा घरामध्ये येतो, वस्तू घरामध्ये येतात, लक्झरी लाईफ घरामध्ये येते, दोन वेळचं जेवण घरामध्ये येतं, मुलांचं शिक्षण व्यवस्थित होतं. त्यामुळे पैसा हा अत्यंत गरजेचा आहे सगळ्यांसाठी. चांगल्या मार्गातनं कमवा, कष्टानं कमवा, तो पैसा पुरवठी पडतो. मग पैसा हवा आहे सगळ्यांना, त्यासाठी कोणता वॉलपेपर ठेवायचा? तर त्याच्यासाठी सगळ्यात मोठा आहे की गोल्डन कलरचा डॉलर ठेवणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता गोल्डन कलरचा डॉलरचं चिन्ह तुम्हाला ठेवायचं नसेल तर गोल्डन कलरचं रुपयाचं जे चिन्ह असतं तेही तुम्ही ठेवू शकता. त्याचबरोबर गोल्ड कॉईन, गोल्डचे कॉईन भरलेला एक बाउलसुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये ठेवू शकता. तर या सगळ्या या 2-3 गोष्टी तुम्ही जर त्यामध्ये ठेवल्यात किंवा नोटांचा सुद्धा फोटो ठेवू शकता, म्हणजे पैसा आकर्षित करणाऱ्या गोष्टींचा फोटो तुम्ही तिथं ठेवू शकता. तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला ते सगळं जर वॉलपेपर ते तुम्ही लावला कुठलाही ह्याच्यातला, तर त्याच्याखाली सुद्धा एक नंबर लिहून ठेवा की 72 12 66. दरवेळी उघडाल त्यावेळी पुढं सिम्बॉल बघाल डॉलरचा, रुपीचा, कॉईनचा, सोन्याचा, कशाचा पण, आणि हा नंबर बोलाल. त्यामुळं तुमच्या जीवनामध्ये जो पैसा आकर्षित कमी होत असेल तो आकर्षित व्हायला सुरुवात होईल, तुम्हाला पैसा मिळायला सुरुवात होईल. तर पैशाचा ज्यांना ज्यांना प्रॉब्लेम आहे त्यांनी हा वॉलपेपर जरूर लावावा. तुम्हाला वाटत असेल ताई डिस्टर्ब झाले, पण झाले खरंच की 3-4 फोन असे मध्ये मध्ये लोकं करतात आणि त्यामुळे मी डिस्टर्ब होते. पुढचा आहे की हेल्थ सगळ्यात महत्त्वाची. पैशानंतर काय महत्त्वाचे तर हेल्थ आपली, की हे जर संपलं तर सगळं संपलं असं आहे. त्याच्यामुळं हेल्थ ज्यांची बिघडत असेल, तब्येत ठीक राहत नसेल, तब्येतीचे जास्तीत जास्त प्रॉब्लेम येत असतील, तर ती त्यावेळी तुम्ही एक तर मेडिटेशन करणारे बुद्धा सगळ्यात छान आहे, ग्रेट आहे, की एनर्जी लेवल हाय असते, त्यामुळे आपोआपच तब्येत चांगली राहते. दुसरे आहेत ध्यानाच्या स्थितीत बसलेले महादेव. कालाचा काल आहे, महाकाल आहेत ते, त्यामुळे तब्येतीसाठी त्यांच्यासारखं काही कोणी काम करू शकत नाही. त्यामुळं ध्यानावस्थेत बसलेले महादेवांचा सुद्धा वॉलपेपर तुम्ही ठेवू शकता. आणि अजून एक ठेवू शकता, तो म्हणजे सेवन चक्रा जागृत असणारा जो फोटो येतो की सेवन चक्रा त्यांच्या लाईटनं असे जागृत असतात, तोही फोटो तुम्ही हेल्थसाठी ठेवू शकता. तुम्ही त्या त्यावेळी ते बघाल आणि त्या त्यावेळी तुमचे सेवन चक्रा जागृत होतील किंवा त्याची एनर्जी तुम्हाला मिळेल, हे काम तुम्ही करू शकता. आता याच्यावर मी एंजल नंबर काही काढलेला नाही आहे. कर्ज, ज्यांना कर्ज आहे, ज्यांच्याकडं पैशाचाच फ्लो कमी आहे आणि कर्ज खूप आहे, पैसा कमी येतोय आणि कर्ज जास्त होतोय, या लोकांनी पाण्याचा झरा, वरून खाली खळखळ येणारा झरा असा वॉलपेपर जरूर लावावा. म्हणजे कर्जावर मुक्ती मिळवण्यासाठी तुम्हाला एकतर खरं सांगते मी 2025 साली बिलकुल कुणी कर्ज उचलू नका, कारण मंगळाचं वर्ष आहे, कर्ज फिटणार नाही, त्यामुळे कर्ज उचलू नका. हा माझा सल्ला, माझं मन सांगतो तो सल्ला मी तुम्हाला देत आहे. कर्ज असेल तर झऱ्याचा तुम्ही हे सिम्बॉल लावू शकता आपल्या वॉलपेपरवर. आता सक्सेस सगळ्यात महत्त्वाचा तो सुद्धा आहे. म्हणजे मी राशीप्रमाणे जे जीवनात घटक आहेत ना ते निवडले आहेत की सक्सेस सगळ्या बाबतीत, इंटरव्ह्यू असू दे किंवा परदेशी जाणं असू दे, अगर अभ्यासातला असू दे, नोकरीतला, कशातलाही सक्सेस तुम्हाला हवा आहे तर त्यासाठी काय, तर त्यासाठी अथक परिश्रम ते करणं सगळ्यात गरजेचं आहे. पण वॉलपेपरचं आपलं बोलणं चाललंय तर एक सुंदरशी गोल्डन की चावी, सुंदरशी गोल्डन चावीचा फोटो गुगलवरनं घ्या आणि तो तुमच्या वॉलपेपरला लावा. म्हणजे किस्मत की की कहाँ है तो यहाँ है असं होतं ते. आणि ती चावी आपण बघितली की अर्थातच आपल्याला सक्सेस पुढं पुढं मिळत जातो. त्याचप्रमाणे शिडीवर चढताना एखादा सक्सेस मॅनची जी इमेज असते की एक सुटकेस त्या हातामध्ये घेतले, एक कोट पॅन्ट टाय असा आणि मोठी सोनेरी शिडी चढून जात आहे. मिळतील गुगलला हे तुम्हाला सगळे. वरती शिडी चढून जात आहे एखादा मॅन असो, वुमन असो, कोणी असो जात आहे. हा एक तुम्ही पेपर त्याच्या वॉलपेपर लावू शकता. त्यांना आपण पण सक्सेसच्या पायऱ्या वरती वरती चढत जातो असा त्याचा अर्थ होतो. त्याचप्रमाणे सक्सेससाठीचा एक नंबर सांगते तुम्हाला मी, 721299, 721299 हा नंबरसुद्धा आपल्यासाठी अतिशय गरजेचा आहे. आता राहिली निगेटिव्ह एनर्जी, पण काहीच काम होत नाहीये, अभ्यास करा अभ्यास होत नाहीये, पैसा कमवायला जा पैसा मिळत नाहीये, दोघांची भांडणं होत आहेत, घरात भांडणं होत आहेत, सासू सासऱ्यांची भांडणं होत आहेत, निगेटिव्ह ऊर्जा, निगेटिव्ह विचार, आजारपण, या सगळ्या गोष्टी, शेजारी पाजारी घरात भांडणं भांडणं भांडणं, जे निगेटिव्ह सगळी एनर्जी आहे ही जर तुम्हाला घालवायची असेल तर तुम्हाला वॉलपेपरला लाफिंग बुद्धा ठेवणं अतिशय गरजेचं आहे. आणि लाफिंग बुद्धा म्हणजे आता माझा फेंगशुईवर जास्त हे नाही आहे, विश्वास नाही आहे, मी फेंगशुईचं कुठलंच काम आणि कधीच काही दाखवत पण नाही किंवा नाही आहे, माझा स्वतःचा विश्वास नाही आहे या गोष्टीवर. तरीसुद्धा एक शास्त्र सांगतं म्हणून लाफिंग बुद्धा तुम्ही लावू शकता, पण मी त्याऐवजी तुम्हाला सांगेल, जर ज्यांना कुणाला मुली असतील, त्यांचा त्या आत्ता कितीही मोठ्या झालेल्या असो, पण लहानपणीचा त्यांचा जो हसरा चेहरा असतो, मुलगी असो शक्यतो, नसेल तर मुलगा असेल, आता एकच मुलगा असेल तर आपण काय करणार आहे, तर आपल्या मुलांचा हसरा फोटो हा आपल्यासाठी निगेटिव्ह एनर्जीतनं बाहेर निघण्यासाठी फार महत्त्वाचा असतो. कारण ज्या ज्यावेळी आपलं बाळ आपण हसरं बघतो त्या त्यावेळी डोक्यातले निगेटिव्ह विचार चटदिशी निघून जातात आणि त्याच्यासाठी आपल्याला काहीतरी करायचंय या भावना मनामध्ये येतात, या मताची मी आहे. दुसरी गोष्ट, तो लाफिंग बुद्धा आपल्याला ठेवायचा असेल त्यांनी जरूर ठेवा, नसेल ठेवायचा सोडून द्या. आपल्या मुलांचा फोटो ठेवा, तेही ठेवायचं नसेल तर जिथं आपल्याला शांती मिळती, मला कुठं शांती मिळते इथं, जिथं आपल्याला शांती मिळती त्या देवतेचा, त्या गुरूंचा फोटो तुम्ही समोर ठेवा. म्हणजे ज्या ज्यावेळी तुम्ही निगेटिव्ह विचारात जाऊन फोन चालू कराल त्या त्या त्यावेळी तुम्हाला स्वतःचे जे कोणी आहेत तुमचे गुरु असतील, देव असतील ते दिसतील आणि कुठंतरी श्रद्धेचं आतनं पाझर फुटेल तुम्हाला आणि निगेटिव्ह विचारातनं तुम्ही बाहेर याल आणि आपोआपच देव आपला आपल्या आजूबाजूला असेल तर आपण सुरक्षित हे असतोच. त्यामुळं जर निगेटिव्ह एनर्जीवर किंवा निगेटिव्ह ज्या गोष्टी जगामध्ये आहेत त्याच्यावर जर तुम्हाला विजय मिळवायचा असेल तर या सगळ्या इमेज त्याच्यावर ठेवा. वर त्याच्यावर तुम्ही एंजल नंबर लिहू शकता 42314, 42314 हा नंबर तुम्ही लिहू शकता. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ हे मला जरूर सांगा, छान छान कमेंट करा. तर त्याचबरोबर सारिका लाईफस्टाईलला जाऊन जरूर बघा कालचं या प्रकारचे छान स्वेटर, इतकी ऊब आहे या स्वेटरला, मग कुणालाही बसू शकतो. माझ्या डबल असाल तुम्ही तरी तुम्हाला बसू शकतो, माझ्या अगदी अर्ध्याच असाल तुम्ही तरी तुम्हाला बसू शकतो, ज्याच्या अंगात घालाल त्याच्या साईजचा होतो असा हा फ्री साईज स्वेटर आहे. त्याच्यामुळं तुम्हाला जर घ्यायचा असेल तर लवकरच ह्याचा लाईव्ह आपल्या सारिका लाईफस्टाईलला येणार आहे, तिथं तुम्ही स्वेटर खरेदी करू शकता. आता दुसरी गोष्ट, आज ऑफर आहे आपल्याला ह्याच्यावर, आज आहे शनिवार आणि ऑफर आहे घोड्याची नाल. तर ही घोड्याची नाल मी एकदम घोड्याची काढून आणलेली नाल आपल्याकडे आहे. आता हे बघत असाल तुम्ही की हे त्यांच्या पायामध्ये ठोकले जातात आणि नंतर ती जेव्हा पडते त्यावेळी ती घासून घासून अशी झालेली असते. तर ही नाल व्यवस्थितरित्या तुम्हाला शनीच्या मंत्रावर सिद्ध करून मिळेल, रेकी मिळेल आणि तुम्ही तुमच्या घरामध्ये ही ठेवू शकता, घराच्या वरती लावू शकता. या प्रकारचे या नालवर आज ऑफर आहे. ऑफर प्राईस काय आहे हे वरती दिलेल्या नंबरवरती जाऊन चौकशी करा किंवा त्या नंबरचा स्टेटस बघा, तिथं मी हे सगळी माहिती तुम्हाला देत आहे. तर चला टाटा बाय बाय करते, पण ह्याचे परवाच्या ह्याच्या ऑर्डर लाईव्हच्या ऑर्डर आपल्या, सर्व क्रीमच्या ऑर्डर आपल्या. कुणी अजून राहिलं असेल तर चटकन नंबर हाय करून वरती घ्या. कालच्या साड्यांचे पैसे पे केले नसतील तर पे करा, हाय करून नंबर वरती घ्या आणि आजच्या ऑफरचा पण लाभ घ्या. तर चला, परत फोन आलाय. Tata, bye bye.